प्रभाग क्रमांक 4 मध्ये आज एक थरारक आणि चिंताजनक घटना घडली. रस्त्यावर धावत्या अवस्थेत असलेल्या एका गाडीला अचानक आग लागली आणि काही क्षणातच परिसरामध्ये अफरातफरी माजली. मात्र याच वेळी प्रसंगावधान राखत नितीन लांडगे हे तात्काळ घटनास्थळी धावून आले. परिस्थितीची गंभीरता ओळखून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. कार्यकर्त्यांनी तातडीने ट्रॅफिक कंट्रोल करत रस्ता मोकळा केला, नागरिकांना सुरक्षित अंतरावर हलवले आणि कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी दक्षता घेतली. नितीन लांडगे हे स्वतः घटनास्थळी उभे राहून संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. प्रशासन व अग्निशमन दलाला माहिती देऊन मदत कार्य जलद गतीने सुरू व्हावे यासाठी त्यांनी समन्वय साधला. या प्रसंगातून पुन्हा एकदा नितीन लांडगे यांचे तत्पर नेतृत्व, सामाजिक भान आणि जबाबदारीची जाणीव दिसून आली. संकटाच्या वेळी धावून जाणारे, नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणारे असे नेतृत्व म्हणजेच नितीन लांडगे असे नागरिकातून बोललं जात आहे.